मी अंबर आहे नमस्कार मी अंबर आहे ही गव्हर्नमेंट युपीपी आणि सेमी गव्हर्नमेंट प्रोजेक्ट वर काम करते या संस्थेची कार्यालय दुबई नेदरलँड आणि भारतामध्ये आहे है, हैदराबाद मध्ये है। आहे माझ्यासोबत एमपीएमसी महाराष्ट्र पोलीस मेगा सिटी कॉर्पोरेशनचे सेक्रेटरी श्री भरत कुमार सर आहेत अध्यक्ष राणे सर आहेत आणि अटल इंजिनियरिंग नेदरलँड स्थित संस्था आहे त्याचे इंडिया हेड श्री अनिल खुपा इथे आहेत आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय उपमुख्यमंत्री हो कार्यालयाने घेतलेल्या पुढाकारानुसार एमपीएमसीचा हा जो मागच्या दहा वर्षापासून रखडलेला प्रोजेक्ट आहे फंडिंगच्या माध्यमातून तशी पूर्णत्वास कसा नेता येईल अशी एक चर्चा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली झाली होती तसेच महाराष्ट्रातले चे जे जॉईंट सेक्रेटरी आहेत श्री कौस्तुभ धावसे यांच्या माध्यमातून आमची आणि एमपीएमसी या सभासद संस्थेची आमची चर्चा झाली त्यानुसार आम्ही करत असलेल्या भारतातील पहिल्या ईसीए बेस इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून जी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे त्या माध्यमाच्या अनुषंगाने एमपीएमसी कडेही कशी इन्व्हेस्टमेंट आणता येईल त्याच्यावर चर्चा होऊन आम्ही एमपीएमसी ला जवळपास सहाशे कोटी रुपयांची फॉरेनची ईसीए बेस्ड गुंतवणूक आणून देण्याचे आश्वासन आज टर्मशिट द्वारे दौ, अटल इंजिनिअरिंगने दिलेले आहे अटल कन्सल्टिंग ही संस्था नेदरलँड शासनाच्या शंभर टक्के मालकी असणाऱ्या इन्शुरन्स कंपनीच्या इन्शुरन्स सोबत काम करते करतेस ही जी संस्था आहे नेदरलँडची ही भारतात होणाऱ्या सगळ्या प्रोजेक्ट साठी इन्शुरन्स कव्हर प्रोव्हाइड करते या इन्शुरन्स मध्ये अठ्ठ्याण्णव टक्के पॉलिटिकल रिस्क जे आजपर्यंत भारतात कुठेही झालेलं नाहीये ते आणि शंभर टक्के कमर्शियल रिस्क कव्हर होतं म्हणजे उद्या कोणत्याही कारणाने जर शासनाने हा प्रोजेक्ट थांबवला किंवा हा प्रोजेक्ट जर उद्या कोणत्याही वॉर सिच्युएशनमुळे किंवा अजून कोणत्या सिच्युएशनमुळे थांबला तर याची सर्व जबाबदारी त्या शासनाची इन्शुरन्सची जी कंपनी असते ती घेत असते आणि त्या माध्यमातून आम्ही अटल कन्सल्टिंग यांची नेदरलँड यांच्या माध्यमातून आज एसपीएमसीला टर्नशीट दिलेली आहे याचा पुढचा जो आमचा टप्पा आहे तो पुढच्या तीन ते चार महिन्यांचा या युरोपियन बँक आणि युरोपियन जे ज्या नेदरलँड्सचे जे शासकीय वित्तीय पुरवठा करणाऱ्या संस्था असतात त्या ईएसआय जसं आपल्याकडे इन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचा रिपोर्ट असतो तसं त्यांच्याकडे एन्व्हायरमेंटल अँड सोशल इम्पॅक्ट अनालिसिस हे सर्टिफिकेट असतात तर पुढचे तीन महिने आम्ही या प्रोजेक्टवर ईएसआय आणि ईएसएमपी गोष्टींवर काम करणार आहोत आणि एकदा एएसआय रिपोर्ट झाला की तो आम्ही इन्शुरन्स कंपनीला देऊन या पूर्ण गुंतवणुकीला इन्शुरन्सचे कवर आपले मिळणार आहे आणि हे इन्शुरन्स कव्हर या गुंतवणुकीला मिळाले की पुढच्या दोन महिन्यांमध्ये ही गुंतवणूक या प्रोजेक्टसाठी करायला उपलब्ध होईल या गुंतवणुकीच्या बदल्यात महाराष्ट्र पोलीस मेगा कॉर्पोरेशन सिटी सिटीवर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक तोषिक येणार नाही आहे त्यांचा कोणताही सिक्युरिटीज कोणतेही गहानपट कोणत्याही त्यांचे मॉर्गेजेस घेतले जाणार नाही आहेत केवळ डेव्हलपमेंट क्रेडिट फायनान्सच्या माध्यमातून ईसीएच्या माध्यमातून ही गुंतवणूक करण्यात येणार आहे ज्याच्या कोणताही परतावा पहिल्या चार वर्षांसाठी करायची गरज नाही राहणार आहे आणि पुढच्या आठ वर्षांनी पुढच्या आठ वर्षांमध्ये सेम मध्ये याचा परतावा करण्यात येणार आहे आणि हा जो परतावा करणार आहे ती जी डेव्हलपर संस्था आणि आमची संस्था आहे ते मिळून करणार आहेत या संदर्भातली अटल कन्सल्टिंग यांच्या माध्यमातून आज एमपीएमसी ला सहाशे कोटी रुपयांची टर्मशीट देण्यात आलेली आहे आणि याबद्दल मी राणे सरांचं मी अध्यक्षांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शासनाच्या अख्याचारित राहून त्यांच्या निर्देशाप्रमाणे हा प्रोजेक्ट तीन ते चार वर्षांमध्ये पूर्ण होऊन मागच्या दहा वर्षांपासून जे पोलीस बांधव आपल्या हक्काच्या घरासाठी थांबलेले आहेत जे वाट बघत आहेत आणि ज्यांना अजूनपर्यंत प्रतीक्षा संपलेली नाही आहे अशा सर्वांना आमच्या सामाजिक बांधिलकीच्या सामाजिक बांधिलकीचा सा बेस असणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून ही गुंतवणूक मिळेल आणि त्यांचे हक्काचे घराचे स्वप्न पूर्ण होईल असे माझे एक्सपेक्टेशन आहे संस्था ही पोलिसांच्या हाऊसिंग साठी जे आमची एकच्या मार्फत सुरू झाली होती पोलीस आयुक्त पुणे शहरांचं सर्क्युलर निघालं होतं त्या अगेन्स्ट आम्ही संस्था चालू केली होती परंतु काही फंडिंगचे आम्हाला प्रॉब्लेम झाले त्याच्यामुळे जा हा प्रोजेक्ट रेगाला होता त्याच्यासाठी आमच्या ज्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला बुकिंग किमतीतच सगळे निघा उपलब्ध व्हायला पाहिजे तर ती आमची जी मागणी होती तिथून आम्ही अनेक बिल्डर लोकांचे कॉन्टॅक्ट केला होता परंतु आता मगाशी आपण म्हटलं की इंडियातले जे आपल्या रेट्स आहेत त्याच्यामध्ये मॉर्गेज द्या हे करा ते करा आणि ते रेट फार जास्त आहेत त्यामुळे कुठल्याच बिल्डरला ते शक्य होत नव्हतं यांची जी संस्था आहे ही बिल्डरची नाही आहे हे तिकडचा फंड इकडे आपल्याला देत आहेत लोकांच्या भल्यासाठी आणि युनिक एक्झाम्पल इन इंडिया की पोलिसांच्या घरांसाठी अशा एखाद्या संस्थेमार्फत आम्हाला एवढा मोठा फंड उपलब्ध होतोय आणि त्या फंडातून आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना जे शुअरन्स आम्ही गेलो होतो की तुम्हाला ह्या थेट आम्ही तुम्हाला निधन घेऊन देऊ आम्ही पूर्ण करणार आहोत त्याबद्दल मला फार आनंद आहे पुढच्या स्टेजेस आहेत ते लवकर लवकर पार पडतील आणि तीन वर्षात ते मी म्हणतात चार वर्ष आम्ही म्हणतो तीन साडेतीन वर्षातच सुरू होईल आणि मला गॅरंटी आहे की पहिला जो ताबा द्यायचा जो प्रकार आहे तो विदिन स्पॅन ऑफ वन अन एक ते सव्वा वर्षाच्या आत्ता पूर्ण होईल